गेल्या 2 दिवसापासून पावसाने पुन्हा जोर धरला आहे. उपविभागीय जामनेर अंतर्गत असलेल्या वाघुर धरणात आज सकाळपर्यंत 97% पाणीसाठा झालेला आहे. त्यामुळे वाघुर नदीत पाण्याचा विसर्ग सोडण्यात आला आहे. पाण्याची आवक वाढल्यास विसर्ग वाढविण्यात येणार असून नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. वाघुर धरण प्रकल्पाचे द्वार परिचलन कार्यकारी अभियंता जळगाव पाटबंधारे विभाग जळगाव यांच्या आदेशान्वये वाघुर प्रकल्पामध्ये येणाऱ्या पाण्याची आवक बघता वाघुर प्रकल्पाचे पूर्ण 20 द्वार 1 मीटर क्षमतेने पाण्याचा विसर्ग सोडण्यात आला आहे. सद्यस्थितीत वाघुर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामधून आवक वाघुर धरणात येत आहे. वाघुर प्रकल्पामध्ये येणाऱ्या पाण्याची आवक वाढल्यास विसर्ग वाढविण्यात येईल. त्यामुळे नदीकाठावरील नागरिकांनी पशुधन, शेती, मोटार पंप, गुरेढोरे सुरक्षिततेच्या दृष्टीने सुरक्षित ठिकाणी हलविण्यात यावे, जेणेकरून कोणत्याही प्रकारचे नुकसान होणार नाही. संबंधित शासकीय यंत्रणांनी याबाबत दक्षता घ्यावी असे आवाहन करण्यात आले आहे. ब्युरो रिपोर्ट, महान्यूज 19, जळगाव.
सकाळी आम्ही 7 वाजता साधारण 10,000 क्युसेकने डिस्चार्ज सोडला आम्ही. परंतु जसजसं आम्हाला जामनेरवरनं बातम्या येत गेल्या आणि जामनेरला खूप ढग फुटी सदृश्य पाऊस झालेला आहे, त्या अनुषंगाने माननीय तहसीलदार श्री आगळे साहेब यांचेही मला फोन आले आणि त्यांनी विचारणा केली की ती काय डिस्चार्ज, तर आमची अजून लेवल वाढत नव्हती, तरी आम्ही 7 वाजता 10,000ने डिस्चार्जने पाणी सोडलेलं होतं. त्यानंतर हळूहळू जसजसं लेवल वाढायची आम्हाला शक्यता वाटत होती तसं आम्ही डिस्चार्ज वाढवलेला आहे. आता आज सद्यस्थितीत वाघुर धरणाचे 20 दरवाजे 1 मीटरनं उघडे असून त्यामधून नदीपात्रामध्ये 65,000 क्युसेक एवढा विसर्ग सोडण्यात आलेला आहे. आम्ही सकाळीच माननीय तहसीलदार श्रीमती नीता लबडे मॅडम यांना संपर्क साधून नदीच्या गावाखालील लोकांना सतर्कतेचा इशारा दिलेला होता. तसे महसूल यंत्रणेलाही कळवण्यात आलेला आहे. महसूल यंत्रणेने त्यांचे जे कर्मचारी आहेत, त्यांचे ग्राम विस्तार अधिकारी असो, तलाठी असो, यांना सांगून सर्व लोकांना नदीपात्रात उतरू नये व आपले गुरंढोरे यांना नदीपात्रात उतरून जाऊ देऊ नये, कारण पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात वाढणार आहे, हे मी त्यांना आधीच सूचित केलेलं होतं. त्या अनुषंगाने त्यांनी ती दक्षता घेतलेली आहे.